हॅलो, नमस्कार, मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मी हीच मी स्वामींकडे देवाकडे आज पुन्हा एकदा मी नव्याने सुरुवात करत आहे. तर इथं तुम्ही बघत असाल की मी काढत आहे रांगोळी, जी महालक्ष्मीची रांगोळी वगैरे काढायची चालू होती. तर हा व्हिडिओ नाही आहे, हा व्हिडिओ आहे महालक्ष्मी गुरुवारमधला हा शेवटचा गुरुवार आहे आणि माझं चालू होतं बाहेर रांगोळी वगैरे काढणं. तर इथं मी महालक्ष्मीचा मुखवटा काढलेला आहे. म्हणजे प्रयत्न केला की एक जसं मला जमेल, जसं मला काढता येईल त्या पद्धतीने मी काढण्याचा इथं प्रयत्न केलेला आहे. तर पहिल्यांदा मी काय केलं, मग छोटं एक व्हाईट रांगोळीने थोडंसं काढून घेतलं आणि त्याच्यानंतर मग तो तर मग आपली जी रांगोळी असते, जी आपली दारामध्ये आपण पट्टी रांगोळी वगैरे काढतो, तशाच पद्धतीने मी गुलाबच म्हणते, कमळाची रांगोळी काढली होती. कमळ आणि वेल काढले होते, बाकी काही जास्त काढलं नव्हतं. त्याच्यानंतर ही अशी माझी पूजा वगैरे झाली होती. खूप छान पद्धतीने मी असे हे होतं मंदिर. आणि त्याच दिवशी माझं नवीन मंदिर पण मी आणलं होतं. ॲक्च्युली तो मंदिराचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवेन कसं आहे काय. त्याच्यानंतर मग उपवास होता, तो उपवास सोडला. सगळ्यांनी आम्ही जेवण, खीर वगैरे, भाजी, चपाती, पापड, मसाले भात ह्या पद्धतीने मी केलं होतं. त्याच्यानंतर आमचं जेवण, आणि मी नुकतीच झोपेतून उठले होते आणि तसंच केलं नाही का, थोडंसं तोंडावर पाणी घे म्हटलं आणि तसंच जेवायला बसवलं. जेवण वगैरे झाल्यानंतर माझं बाकीचं सर्व मी आवरून घेतलं आणि त्याच्यानंतर मग म्हटलं की थोडंसं शूट वगैरे करावं किंवा एडिट करावं, पण त्या दिवशी काही जमलं नाही, कारण खूप गोंधळ, शेवटचा दिवस, स्वयंपाक संध्याकाळी त्यांच्यासाठी परत मसाले दूध वगैरे, म्हणजे ह्या छोट्या छोट्या गोष्टी.
लेडीज बोलवल्या होत्या काही हळदी कुंकवाला.
आणि मसाले दूध पण केलं होतं आणि केळी वगैरे वाटप वगैरे ते पण केलं होतं. त्याच्यामुळे नैवेद्य दाखवणं, आपलं घरातलं सगळं आवरणं, जरा लेडीज वगैरे येणार, आपलं असं तर रोज आपलं रोज घर स्वच्छ असतंच, आपण करतच असतो, तो विषयच नाही. पण त्या दिवशी एक एक्स्ट्रा कोणतरी आपल्या घरी अचानक त्या दिवशी येणार आहेत, म्हणून आपण अजून त्या दिवशी महालक्ष्मीचा दिवस असल्यामुळे अजून आपण व्यवस्थित आपलं घर वगैरे आवरून घेतो, रांगोळी वगैरे. ह्यात खूप वेळ गेला माझा. मग त्याच्यानंतर खूप कंटाळे पण होते, त्यामुळे शूट घेतला नाही. पटपट आवरलं वगैरे, किचन वगैरे सगळं आवरून बिवरून. त्या दिवशी अन्वीचा होमवर्क पण राहिला होता, तर त्याच्यामुळे होमवर्क वगैरे तिचा करून घ्यायला मला खरंच 11:30 वाजले. अशी अन्वी आमची रोज थोडं उशिराच झोपते. आम्ही खूप लवकर झोपण्याचा प्रयत्न जरी केला ना तरी अन्वी काही झोपत नाही. मग झोपायला असे पण आम्हाला रोज 12 वाजतातच, अन्वी पण नाही झोपत. आणि कधी कधी आम्ही जरी झोपी गेलो तरी कधी कधी अन्वी झोपत नाही. मग ह्या अंगावरून ह्या अंगावर, ह्या अंगावरून ह्या अंगावर असं चालू असतं तिचं. त्याच्यामुळे मग आम्ही पण काय करतो, जाऊ द्या चला.
त्या पद्धतीने आम्ही पण थोडंसं जरा जाऊ द्या म्हणतो. आता कसं आहे, मुलांना झोप लागणं पण खूप गरजेचं आहे. पण त्या दिवशी नेमकी ती दुपारी झोपली नव्हती, कारण दुपारी माझं रांगोळी वगैरे हे ते काढणं चालू होतं, आवरणं वगैरे चालू होतं. त्या गोंधळामध्ये ती काही झोपली नव्हती. तिला झोप म्हणलं तरी ती झोपली नव्हती. मग मी मी हे करू का, मम्मी मी ते करू का, असंच चालू होतं तिचं. त्याच्यामुळे मग मी पण जास्त काही हे केलं नाही, जाऊ दे म्हटलं. आणि नेमकं ती त्या दिवशी 7:30 7:45च्या दरम्यान तिला एकदम झोप लागायला लागली. लेडीज आल्या होत्या, मग अन्वी आमची झोपी गेली. मग आता ते त्यांचं हळदी कुंकू वगैरे म्हटलं चला जाऊ द्या, त्यानिमित्ताने का होईना पण ती झोपली, आता नको तिला उठवायला. तर दिवस मावळताना तर शक्यतो मी घरात असं असं खाली तिला असं हे पण करून देत नाही, पडून पण देत नाही, लोळून पण देत नाही. पण मला आता त्या दिवशी ती झोपली होती त्यामुळे काय बोलता पण आलं नाही, जाऊ द्या म्हटलं. पण नंतर मग डायरेक्ट जेवायच्या टायमिंगलाच तिला उठवलं. त्याच्यानंतर डायरेक्ट दुसऱ्या दिवसाचं शूट घेतलं, ते पण डायरेक्ट दुपारनंतरचं घेतलं, कारण दुसऱ्या दिवशी पण सकाळी काल आदल्या दिवशी खूप गोंधळ, थकवा वगैरे आलेला, तो दुसऱ्या दिवशी परत सकाळी शूट वगैरे करणं झालं नाही. त्या दिवशी लाईट पण नव्हती आणि मोबाईलला चार्ज पण कमी होता, कारण सकाळी सकाळीच लाईट गेली होती 7लाच, त्याच्यामुळे आणि इन्व्हर्टर नाही आहे घरामध्ये, त्याच्यामुळे शूट पण घेता आलं नाही आणि मोबाईलला चार्ज पण कमी होता. दुसरी गोष्ट म्हणजे दुपारनंतर घेण्याचं कारण म्हणजे आवरायला ऑलरेडी सगळं आवरून झालं होतं शूट न घेतल्यामुळे, आणि अन्वी पण नव्हती घरात. मग त्याच्यानंतर पटपट बाकीचं आवरून वगैरे घेतलं आणि भांडी वगैरे म्हटलं नंतर घासावी, त्याच्यानंतर मग त्याच्या अगोदर मग दळण करून घ्यावं म्हटलं. मग दळण वगैरे करून घेतल्यानंतर सगळं आवरून घेतलं, गहू ज्वारी दोन्ही दळणं केली आणि नंतर मग भांडी वगैरे घासायला सुरुवात केली. हा शूट एवढा लेट का, तर काही व्हिडिओ मी अगोदर टाकले होते आणि मध्ये थोडं तब्येत वगैरे बरी नव्हती, अन्वीची पण खूप तब्येत बरी नव्हती, मग काही मी एडिट करून ठेवले होते, तेच व्हिडिओ मी टाकत गेले. हा व्हिडिओ माझा एडिट करायचा राहिला होता, त्याच्यामुळे मग राहिला तो तसाच राहिला. मग म्हटलं थोडं लेट टाकता येईल, पण म्हटलं ठेवून तरी काय करायचं, थोडं लेट होईल पण टाकून देता येईल म्हटलं, एडिट करून टाकून देऊयात तो पण व्हिडिओ, म्हणजे अपलोड करूयात असं माझं म्हणणं होतं. मग तो त्यानिमित्ताने मग हा व्हिडिओ मी आत्ता अपलोड करत आहे. त्याच्यानंतर मग बाकीचे आपली कामच असतात. आपल्याला जर उंच उडायचं असेल ना, तर आपल्याला थोडंफार का होईना होणार आहे प्रयत्न. आपल्यात उत्साह आणि सकारात्मकता ही ऑलरेडी भरलेली असते, फक्त आपण ते जागृत करणं हे आपलं काम असतं. आपल्या अंगामध्ये, आपल्या शरीरामध्ये जर आळस भरला ना, तर आपली कोणतीही गोष्ट, कोणतीही कामं आपल्याच्याने शक्य होत नाहीत. जर आपल्यात उत्साह असेल, सकारात्मकता असेल, पॉझिटिव्हिटी.
बघितलीत ना, ते पूर्ण पण केली पाहिजेत. प्रयत्न करणं हे आपलं काम आहे. अपयश हे येतच राहतं. यश काय आपल्याला लगेच भेटत नाही. अपयश हे येतच राहतं. अपयश हा एक टप्पा आहे. आपल्याला गरुडासारखं उंच भरारी जर घ्यायची असेल ना, तर आपल्याला कावळ्याची संगत ही सोडावी लागते. म्हणजे जे काव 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 करत असतात ना कावळे, गरुडा एवढं उंच उडू शकतात का? नाही. मग जी लोकं आपल्या आजूबाजूला आहेत, सारखी ह्याच्यात त्याच्यात असे घुटमळत असतात किंवा त्यांच्या निगेटिव्ह वगैरे गोष्टी असतात, त्या सोडायच्या. म्हणजे ते एक प्रकारे कावळे, ते काव काव करतच राहणार आहेत आयुष्यभर. तर त्यांची संगत सोडून आपण आपले प्रयत्न केले पाहिजे. आपल्याला आपले गोल काय आहेत, आपलं ध्येय काय आहे, आपण हे बघितलं पाहिजे आणि आपण उंच भरारी घेतली पाहिजे, हे माझं म्हणणं आहे. बाकी तुम्हाला कसं वाटतं, व्हिडिओ कसा वाटतो काय वगैरे, थोडा जरी आवडला वगैरे असेल तर मला अजून एक सांगायचं होतं, आपण ना आपल्यामध्ये बदल घडवले पाहिजे. कारण की आपण जगात बदल घडवू शकतो, त्यासाठी आपण स्वतःला पहिल्यांदा बदललं पाहिजे. आपल्यातली जी क्षमता आहे, आपण काय करू शकतो काय नाही, त्याच्यावर आपण विश्वास ठेवला पाहिजे. आपण पहिल्यांदा स्वतःला ओळखलं पाहिजे. जेव्हा आपण स्वतःला ओळखू तेव्हाच आपण जगाला पण ओळखू शकतो. आपण परिस्थितीचं गुलाम नाही बनलं पाहिजे. त्या परिस्थितीवर आपण मात केली पाहिजे. कोणत्याही गोष्टीला घाबरायचं नाही. घाबरलं ना की माणूस तिथंच संपतो. जर न घाबरता त्या गोष्टीवर आपण उलट प्रयत्न केले तर ती गोष्ट, जो माणूस आज आपण ज्या गोष्टीला घाबरतो ना, ती गोष्ट मग सारखी मनात येते, हे असं होईल, हे तसं होईल. त्यापेक्षा ती गोष्ट, त्या गोष्टीवर तुम्ही घाबरूच नका. सरळ आपलं पुढे निघून जावा, आपले प्रयत्न करत राहा. अभ्यास असो, कुठला आपलं नोकरी करत असाल किंवा कोणतेही व्यवसाय असेल, काही असेल, किंवा घरात जरी एखादं काम जरी तुम्ही करत असाल, त्या कामाला आपण न भीता ती गोष्टी आपण सगळ्या केल्या पाहिजे. एखादी गोष्ट येत नाही ना, शिका, पण ती गोष्ट केली पाहिजे. आपल्यातली जी क्षमता आहे ना, ती आपली ओळख, आपल्या आपण स्वतः आपण ती ओळखली पाहिजे. आणि मन आपलं जे शांत असेल ना, आपलं मन जर शांत असेल ना, तर प्रत्येक काम आपल्याला सोपं वाटतं. संकट प्रत्येक कामात येणारे, प्रत्येक गोष्टीत येणारे. आपण जेव्हा पीठ मळतो, चपाती आपल्याला लगेच येते का? नाही येत. हळूहळू हळू प्रयत्न केल्यानंतरच ती चपाती नकाशा बनतो, त्रिकोण बनतो, कुठलाही आकार बनतो, पण नंतर हळूहळू शिकल्यानंतरच ती गोल होते. त्याच्यामुळे प्रयत्न करत राहणं हे आपल्या हातात आहे. प्रत्येक दिवस नवीन काहीतरी घेऊन येत असतो, त्याचा सदुपयोग आपल्याला करायचा आहे, दुरुपयोग आपल्याला करायचा नाही आहे. व्हिडिओ आवडला तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.